ते त्यांना करायचं होतं ना. निवडणुकीच्या अगोदर रामाच्या नावाने वातावरण करून त्याचं मतदानात म्हणजे परिवर्तन करणं, याच ध्येयातनं त्यांनी ती ही तारीख निवडली. ह्या तारखेचा आणि रामाचा काही संबंध आहे का? रामनवमी आहे, रामाचा काही वेगळा दिवस आहे? काही नाही.
विशेष
चारी शंकराचार्यांनी सांगितलं की वास्तू अपूर्ण आहे आणि जी वास्तू अपूर्ण असते त्याच्यामध्ये प्राण प्रतिष्ठा केली जात नाही. तुमच्या घरामध्ये तुम्ही प्रवेश करताना तुमचं घराचं पूर्ण प्लास्टर झालं नसेल तर तुम्ही तरी राहायला जाल का? आता त्यांनी त्या चार शंकराचार्यांनाच वेड्यात काढलं आणि विचारतात की कोण शंकराचार्य, त्यांनी हिंदू धर्मासाठी काय केलं? आदी शंकराचार्य तेव्हा देशामध्ये वैष्णविझम आणि शैविझमचं मोठं अंतर पडलं होतं, तेव्हा ह्या सगळ्यांना एकत्र करून हिंदू धर्माने एक व्हावं आणि पहिला रस्ता हिंदू धर्मियांना कोणी दाखवला तर तो आदी शंकर शंकराचार्यांनी दाखवला. आदी शंकराचार्यांनी स्वतः चार पीठं निर्माण केली आणि त्या चिर चार पीठांचे ते उत्तराधिकारी आहेत. आता तुम्ही त्यांना मानणार नसेल तर ठीक आहे बाबा, तुम्ही शंकराचार्य आता एवढंच म्हणायची वेळ आहे.
तुम्ही बावीस जानेवारीला काही विशेष कारण नाही तरी करता, मग म्हणणं आहे की विशेष मुहूर्त आहे त्या दिवशी अगदी.
असेल बाबा, त्यांचे त्यांचे कॅलेंडरही वेगळे आहेत, त्यांच्या काय ते पंचांगही वेगळे आहेत आणि ते स्वतःच आता पंचांगकर्ते झाले, त्याच्यामुळे त्यांना काय बोलायचं?
मुस्लिम मुस्लिम राष्ट्रीय विचार मंचानं एक सर्वे केला गुजरातमध्ये व्यापक एका संस्थे आयुर्वेद संस्थेला घेऊन आणि त्यात शहात्तर टक्के मुस्लिमांनी सांगितलं की राम मंदिरामुळे आम्ही खुश आहोत, आनंदी आहोत.
नाही, सगळेच आनंदी आहेत, असं आहे, सगळेच आनंदी आहेत, मी सुद्धा आनंदी आहे.
आणि
मंदिर कोणाच्या बापाचं थोडी असतं, मंदिराची मालकी असते का कोणाची? राम मंदिर सगळ्यांचंच आहे, राम सगळ्यांचाच आहे, तुमचा आहे, आमचा आहे, तो आमचाच आहे असं म्हणणं चुकीचं आहे.
तो म्हणतो ओबीसी तो ओबीसी आहे की कसा?
मी आधीच म्हणतो की राम बहुजन आहे, क्षत्रिय आहे. क्षत्रिय नसेल तर त्यांनी पुढे येऊन सांगावं तो क्षत्रिय नाहीये म्हणून, सांगावं ना क्षत्रिय नाहीये राम. राम क्षत्रिय म्हणजे तो बहुजन झाला आणि या देशामध्ये बहुजनांची संख्या सर्वात जास्त आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.